हाय, हॅलो, नमस्ते. मी पल्लवी, तुम्हा सर्वांचं मी या व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तुम्ही भंडारदरा पार्ट 1चा व्लॉग तर बघितलाच असेल, हा पार्ट 2 आहे. तर या पार्टमध्ये पण तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी बघायला मिळतील. तर पूर्ण व्लॉग बघा, म्हणजेच तुम्हाला कळेल की नेमकं तुम्ही जरी गेलात तरी तिथे काय काय बघायला पाहिजे. किंवा एखाद्या वेळेस कसं होतं, आपण बघायला जातो आणि बऱ्याचशा गोष्टी आपल्या राहून जातात. तर मग काय होतं, असं थोडंफार आपल्याला थोडी माहिती असली म्हणजे कसं थोडंसं इझी जातं की आम्ही हे नाही पाहिलं, ते नाही पाहिलं. तर चला, सगळ्यात पहिले तुम्हाला हे मी मंदिर दाखवत आहे. तर हे मंदिर आहे अमृतेश्वर महादेवाचं. तर बघा, हे अशा प्रकारे खूप असं पांडवकालीन मंदिर आहे. तिथल्या आमच्या म्हणजे जे कोणी लोक होते त्यांनी सांगितलं. आणि बघा, हे असं पाणी आहे त्या मंदिरामध्ये. तिथे लोकांनी सांगितलं की ह्या मंदिरामध्ये 6 महिने असंच पाणी राहतं. म्हणजे जे महादेवाची जी मूर्ती आहे तर ती आपल्याला दिसतच नाही 6 महिने, कंटिन्यू ती 6 महिने पाण्याखालीच राहते, असं तिथले जे गुरुजी होते ते सांगत होते. तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी ते पाणी काही संपत नाही आणि ते पाणी कंटिन्युअसली 6 महिने तसं स्थिर राहतं. आपल्याला ते बघायला देखील मिळत नाही. महादेव आपण वरूनच दर्शन करायचं फक्त. जी काय म्हणतो थोड्याफार गोष्टी आपल्याला तिथे बघायला मिळतात. मंदिरातला नंदी वगैरे सुद्धा आपल्याला दिसत नाही. तर हा मंदिराच्या बाहेरचा असा प्रकारचा परिसर होता. बघा, खूप सारा असं फॉग होतं आणि सगळीकडं ओलं होतं. त्यानंतर आम्ही बघितला हा जो फॉल आहे, हा तिथला सगळ्यात मोठा फॉल आहे. तर ह्या फॉलचं नाव देखील आहे बघा, तिथं ग्रीन प्लेट तुम्हाला दिसते, त्याच्यावर नाव आहे. हा आहे न्हाणी फॉल असं नाव आहे त्याचं. ह्या धबधब्याचं इतका उंचावरून हा धबधबा पडतो की नाही तुम्ही इमॅजिन नाही करू शकत. म्हणजे आपण त्या धबधब्याच्या अर्ध्यामध्येपर्यंत जाऊ शकतो. तिथं असं मध्ये काय म्हणतो आपण, असं पूलसारखं वगैरे बांधलेलं आहे, म्हणजे फोटोज वगैरे काढण्यासाठी. तर तुम्ही वर देखील जाऊ शकता आणि त्या धबधब्याच्या खाली उभं राहून तुम्ही फोटो देखील काढू शकता. म्हणजे ओले नाही होणार तुम्हाला. तिथे बघा, थोडीशी जाळी दिसते तिथे. आणि इथं थोडंसं ना माझ्यासोबत एक घटना घडली होती. ती म्हणजे अशी की माझा ना छोटासा असा एकदम नॉर्मलसा असा ॲक्सिडेंट झाला आपण असं म्हणू शकतो. मी ना शूट करत होते आणि ते गाडीवाला तिकडून आला, त्यांनी वाजवलं, मी बाजूला देखील सरकले, पण त्याला काय माहिती कसं काही कळलं नाही की काय, त्यांनी ना माझ्या अशा पायाला खेटून अशी गाडी नेली आणि ते माझ्या ना बरंचपैकी असं पायाला लागलं, म्हणजे टाचेला लागलं. असं देव करो मी इकडून तोंड करून उभी नव्हती, नाही तर अख्खं पायावरून गेली असती गाडी. पण मी थोडक्यात वाचले. तर नंतर आम्ही असं हा दुसरा फॉल पाहिला. हा आहे तिथला नेकलेस फॉल. तर बघा, असं नेकलेससारखं आहे म्हणून त्याला असं नेकलेस फॉल नाव दिलेलं आहे. म्हणजे कसं असं गळ्यात आपण हार घालतो त्याप्रमाणे दिसते ना थोडं थोडं, त्यामुळे त्याला तसं नाव दिलेलं आहे. तो खूप सुंदर असा फॉल होता. त्यानंतर आम्ही हा लेक व्ह्यू पाहिला. लेक व्ह्यू बी बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. इथं वर उभं राहून आम्ही खूप सारे फोटोज वगैरे देखील काढले. अशा प्रकारे छानसं वातावरण होतं, थंड, थोडंसं फॉगी, थोडंसं कूल, असं खूप छान. आणि नंतर असे छोटे छोटे असे धबधबे पण तिथे खूप सारे होते. आणि नंतर आम्ही गेलो गेल्याच्या नंतरच सांगते तुम्हाला आम्ही कुठं पोहोचलो होतो. तर बघा, अशा प्रकारे आम्ही गाडीमधून जाताना बघा समोरचं काय आहे ते 10 फुटाच्या अंतरावर दिसतसुद्धा नव्हतं, पूर्ण फॉग फॉगी रोड होता. त्यानंतर आम्ही अशा काही ठिकाणी पोचलो की जे मला खूप दिवसापासून बघायचं होतं. मी ऐकून होते पण मग असं बघितलं नव्हतं. तर हे आहे बघा कोकण कडा. बऱ्याच जणांनी जर बघितलं असेल तर त्यांना लक्षात येत असेल की हा कोकण कडा आहे आणि याच्या खाली जे आहे ना असं म्हणजे विदाऊट raniy season जर आपण गेलो तर तिथं आपल्याला बघायला मिळेल की ह्याच्या खाली ना अशी दरी आहे, तिथे त्यांनी असं पट्टी बांधलेली आहे. तर आपण जर पावसाळा सोडून जर गेलो तर त्यानंतर आपल्याला ते बघायला मिळतं की तिथे खाली अशी खोल दरी मिळते बघायला. अशा प्रकारे आम्ही हे येता जाता असे छोटे छोटे धबधबे पाहिले. त्यानंतर असं जेवण केलं आणि अशा प्रकारे आम्ही आमचा छानसा भंडारदऱ्यातला दिवस संपवला.